आश्वासन दिले की येणाऱ्या अवघ्या 2 ते 3 दिवसात आम्ही त्या आरोपीला 100% पकडू. आणि आम्ही साहेबांना सांगितलं, आम्ही फक्त 2 ते 3च दिवस गप्प बसू, अगर 2-3 दिवसात त्या आरोपीचा छडा लागला नाही तर मात्र आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन आपल्या चौकी बाहेर केल्याशिवाय राहणार नाही असे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या माऊलीला आणि तिच्या 2 चिमुरड्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्हाला आम्हालाच प्रयत्न करावा लागणार आहे. म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या माऊलीला आणि तिच्या 2 चिमुरड्यांना न्याय मिळवून द्यावा, एवढंच बोलतो. सबंध महाराष्ट्राला काळीमा Fasnari Ghatna आपल्या या रांजणगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीत खंडाळे या ठिकाणी घडली. अगदी 20 ते 25 वर्षाची तरुणीची या ठिकाणी हत्या केली. बरं, तिच्या एकटीचीच हत्या केली नाही तर तिच्यासोबत तिच्या 4 वर्षाच्या मुलाची आणि 1.5 वर्षाच्या मुलीची हत्या केली. बरं, हत्या करणारे याच्यावरतीच थांबलेले नाही तर हत्या करून त्यांना जाळून टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि जाळून टाकल्यानंतर सुदैवाने त्यांना तिथं त्या ठिकाणी पाऊस आल्यामुळे ते मृतदेह अर्धवट जळाले आणि ह्याच्यापेक्षा क्रूर हत्या असूच शकत नाही असं मला या ठिकाणी वाटतं. आणि एवढं मोठं Tiheri Hatyakand आपल्या पुण्यासारख्या ठिकाणी झालेलं असताना सुद्धा एकही हरामखोर, एकही मीडियावाला त्याने त्याला पाहिजे तशी न्यूज कव्हर केली नाही. या घटनेचं गांभीर्य या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आपण या ठिकाणी भेट देणार आहात की नाही, आपण या प्रकरणात लक्ष घालणार आहेत की नाही, हा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना पडलेला आहे. साहेब लक्षात घ्या, आम्ही सर्व समाज म्हणून या ठिकाणी आज शांत बसलेलो आहोत. शांत ह्यासाठी बसलेलो आहोत की आम्हाला तुम्हाला तपासात कुठली अडचण येऊन द्यायची नाहीये, परंतु तपास पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्या हरामखोर आरोपीला भर चौकात नागडा करून त्याला जाळल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आणि माझ्या सर्व माणुसकी असणाऱ्या सर्व माणसांना आणि सर्व धम्म बांधवांना विनंती आहे, मित्रांनो, बाबांनो, हात जोडून माझी तुम्हाला विनंती आहे की आपण या ठिकाणी कोणतीही मीडिया आपल्या या घटनेचा कुणीही त्याच्या बाजूने आपल्या बाजूने बोलणार नाही, त्याला कुणी दाखवणार नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या माऊलीला आणि तिच्या 2 चिमुरड्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्हाला आम्हालाच प्रयत्न करावा लागणार आहे. म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, या घटनेमध्ये आपल्याला दिसून येतंय की लोकशाहीचा चौथा स्तंभ समजला जाणारा मीडिया, मग तो प्रिंट असो किंवा इलेक्ट्रॉनिक असो, कोणताही मीडिया या ठिकाणी दखल घेत नाहीये. म्हणून माझी पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना आणि माणुसकी असणाऱ्या माणसांना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ, हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा. संपूर्ण महाराष्ट्रभर हा मेसेज, हा व्हिडिओ पोहोचावा, जेणेकरून ह्या महिलेला व तिच्या 2 चिमुरड्यांना आपल्याला न्याय मिळवून देता येईल. धन्यवाद. आज या ठिकाणी आम्ही MIDC police station Ranjangaon या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी आम्हाला DYSP साहेब भेटले, ढोले साहेब. त्यानंतर या ठिकाणचे पोलीस निरीक्षक वाघमोडे साहेब हे देखील आम्हाला बोलले. त्यांनी आम्हाला
घाटापाशी एक Tiheri Hatyakand घडलं होतं. ते Tiheri Hatyakand अशा प्रकारे घडले की त्यामध्ये एक 25 ते 30 वर्षाची तरुणी आणि दोन लहान मुलं, या मुलांची निगरून हत्या करण्यात आली. आता आपण या ठिकाणी रांजणगाव पोलीस स्टेशन मध्ये DYSP साहेबांना या ठिकाणी आपण भेटलेलो आहोत. भेटला असता लक्षात आलं की या ठिकाणी साहेबांचा, या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या सर्वच कर्मचाऱ्यांचा चांगल्या प्रकारे तपास या ठिकाणी सुरू आहे, परंतु त्यांच्या हाती काही अजून चांगल्या प्रकारे काही सुगावा लागलेला नाही. तर सर्व मित्रांना, सर्व पै पाहुण्यांना या ठिकाणी अशी विनंती करण्यात येते की जेणेकरून आपल्या गावातील असेल, आपल्या आजूबाजूच्या परिसरातील असेल, एक महिला आणि दोन लहान मुले जर आपल्या साईडचे मिसिंग असेल तर त्यांनी रांजणगाव पोलीस चौकीशी संपर्क करावा किंवा
खंडाळेगाव या ठिकाणी एक घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये एक महिला आणि दोन लहान बालक आहेत. तर त्या महिलेच्या हातावरती जय भीम आणि बदामामध्ये RS असे लिहिलेलं आहे. तर ही घटना रांजणगाव पोलीस स्टेशन या हद्दीमध्ये घडलेली आहे. तर आपल्या भागामध्ये जर कोणी अशी महिला की जिच्या सोबत दोन लहान बालक मिसिंग आहेत किंवा एखादा परिवार मिसिंग आहे की ज्यांची दोघं नवरा बायको आहेत, ज्यांची दोन मुलं बेपत्ता आहेत, असं जर काही तुमच्या निदर्शनास आलं तर प्लीज तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता.